जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम नंदुरबारतर्फे शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील बालकांची मोफत दोन डी इको हृदयरोग तपासणी व निदान शिबिर संपन्न. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत महिला रुग्णालय नंदुरबार येथील डीआयसीमध्ये राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम नंदुरबार व बालाजी हॉस्पिटल भायखळा मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने नंदुरबार जिल्ह्यातील शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील बालकांसाठी मोफत हृदयरोग तपासणी चे आयोजन करण्यात आले होते. सदर हृदयरोग तपासणी दोन डी इको शिबिराचे उद्घाटन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी महिला रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर किसन पावरा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल मोरे, डॉक्टर गणेश बोराने, डॉक्टर जितेंद्र भंडारी, डॉक्टर योगेंद्र पाडवी, डॉक्टर राकेश पाटील, डॉक्टर शशीकांत पाटील, डॉक्टर सुशील कुमार मराठे, डॉक्टर अविनाश चकोर, डॉक्टर सुजाता दहिवेलकर, डॉक्टर हिरकणी महाले, डॉक्टर मोनिका वसावे, डॉक्टर सोनाली कुलकर्णी, डॉक्टर शुद्धमती ढोके, डॉक्टर वर्षा सुळे, डॉक्टर प्रीती गावित, डॉक्टर विद्या वसावे तसेच सर्व अधिपरिचारिका, औषध निर्माता तसेच डीआयसी कार्यक्रमातील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच जिल्हा पर्यवेक्षक मनोहर ढिवरे, कार्यक्रम सहाय्यक करण वसावे, धर्मेश भाट तसेच बालाजी हॉस्पिटल भायखळा येथील सिनियर बाल हृदयरोगतज्ञ डॉक्टर जयश्री मिश्रा तसेच बालाजी हॉस्पिटल समन्वयक प्रतीक मिश्रा व इतर अधिकारी कर्मचारी देखील उपस्थित होते. यावेळी डॉक्टर वर्षा लहाडे यांनी नंदुरबार जिल्हा हा आकांक्षित जिल्हा असून जिल्ह्यात कुपोषित बालकांचे प्रमाण सर्वाधिक आढळून येते. त्यासाठी बालकांच्या आरोग्य तपासासाठी स्वतंत्र कक्ष आर बी एस के राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम म्हणून कार्यान्वित असून पथकांद्वारे संपूर्ण जिल्ह्यात अंगणवाडी वर्षातून दोन वेळा, शाळा वर्षातून एक वेळा व आश्रमशाळा तीन महिन्यातून एक वेळा आरोग्य तपासणीचे कामकाज करण्यात येत असून कार्यक्रमाचे कामकाज सुरळीत सुरू आहे. तसेच ज्या बालकांमध्ये ओठ व नखे निळसर पडणे, लहान बालकांना दूध पिताना थकवा, घाम येणे, हृदयाची ठोके कमी जास्त होणे, हृदयात विशिष्ट प्रकारचा आवाज ऐकू येणे, धाप लागणे, वारंवार सर्दी होणे, चक्कर येणे अशी लक्षणे असल्यास पालकांनी तात्काळ जिल्हा रुग्णालय नंदुरबार व राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम पथकातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी तसेच जिल्हा तात्काळ हस्तक्षेप केंद्र किंवा जिल्हा कार्यक्रम पर्यवेक्षक मनोहर ढिवरे यांना संपर्क करण्याची विनंती केली आहे. फेब्रुवारी दहा रोजी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमातर्फे राबविण्यात आलेल्या या मोफत हृदयरोग तपासणी शिबिरामध्ये एकूण एकशे तेहतीस बालकांची हृदयरोग तपासणी करण्यात आली. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम नंदुरबार व बालाजी हॉस्पिटल भायखळा मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने सदर शिबिर संपन्न झाले. सदर हृदयरोग तपासणी दरम्यान एकोणतीस बालकांना हृदयासंबंधी व्याधी आढळून आली असून त्यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत पुढील मोफत तपासणी, उपचार व शस्त्रक्रिया बालाजी हॉस्पिटल भायखळा मुंबई तसेच आवश्यकता असल्यास कोकिळाबेन धीरूभाई अंबानी, Fortis hospital, Jupiter hospital, Raheja hospital अशा शासनाकडून सामंजस्य करार करण्यात आलेल्या रुग्णालयात पाठवण्यात येतील व सदर बालकांना शस्त्रक्रियेसाठी पाठविण्याचे लवकरच नियोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा कार्यक्रम पर्यवेक्षक मनोहर ढिवरे यांनी दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी doctor Amol More, doctor Ganesh Borane, doctor Sushil Kumar Marathe, doctor Avinash Chakor, doctor Sujata Dahivelkar, doctor Hirkani Mahale, doctor Monika Vasave, doctor Sonali Kulkarni, doctor Shuddhmati Dhoke, doctor Varsha Sule, doctor Preeti Gavit, doctor Vidya Vasave, doctor Jitendra Bhandari, doctor Yogendra Padvi, doctor Rakesh Patil, doctor Shashikant Patil, doctor Kapil Duseja, doctor Urmila Ramnani, doctor Chetan Pawar तसेच सर्व अधिपरिचारिका, औषध निर्माता, त्याचबरोबर डीआयसीमधील कर्मचारी भैयासाहेब हिरे, महेश नगराळे, प्रितेश खैरनार, दीपक पावरा, अस्मिता वसावे, एंजल वसावे, सुषमा बिरारे, भाग्यश्री पगारे तसेच जिल्हा कार्यक्रम पर्यवेक्षक मनोहर ढिवरे, करण वसावे, धर्मेश भट तसेच जिल्ह्यातील RBSK पथकातील इतर सर्व वैद्यकीय अधिकारी व इतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.